प्रकरण होत किती लोकांना आर्या टी केले किती कॅश होती अठरा तारीखला सुमार सुमा, सकाळी आठ वाजताचे सुमारास असं माहिती मिळून मिळाली की बँक पोळी झालेली आहे बँकचं जे करन्सी चेस्ट राहते त्यामधून सुमारास 1.58 कोटी असा कॅश केला होता त्यावर भंडारा पोलीसची वेगवेगळी टीम तिथे पोहोचली सिनियर ऑफिसर तिथे पोहोचले आणि दहा टीम टीमनी वेगवेगळी वेग वे डायरेक्शनमध्ये तपास केला सी सी टी व्ही तपासणी केली आणि वेगवेगळे वे लोकांना विचारपूस केले आणि दोन ते तीन तासमध्ये तो गुन्हा उघडकीस आणला तपासामध्ये असं निष्पन्न झाला की बँकचं जे असिस्टंट मॅनेजर आहे त्या मॅनेजर श्री निपाळे त्यांनीही हा केलेला आहे ते एकटा बँकमध्ये आला अठराशे रात्री त्यांच्याकडे सर्व प्रकारची की होती त्या कीचा वापर करून त्यांनी मेन गेट ओपन केला आणि करन्सी करन्सी चेस्ट ओपन केला आणि तिथून तो कॅश घेऊन नागपूरच्या दिशेमध्ये गेला नागपूरमध्ये भंडारा पोलीसची टीम अरेस्ट केला विचारपूछ केल्यानंतर त्यांनी सर्व गोष्टीचा कन्फेशन केलेला आहे आतापर्यंतची तपासमध्ये एक कोटी सात लाख च्या मुद्देमाल जप्त केलेला आहे इतर मुद्देमाल जप्तीची कारवाई चालू आहे आणि तपासामध्ये असिस्टंट मॅनेजरला अरेस्ट केलेले आहे इतर कोण कोण लोक सामील आहेत याची पुढील तपास चालू आहे ठीक आहे